उपोषणकर्ता आपल्या दारी, संजय शिरसाटांचा अजब पॅटर्न, आंदोलकालाच घरी बोलवून ज्यूस पाजला. महायुती सरकारच्या गेल्या कार्यकाळात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शासन आपल्या दारी ही योजना सुरू करण्यात आली होती आणि या योजनेनुसार सरकारी अधिकारी आणि मंत्री संबंधित भागांमध्ये जाऊन जनतेची कामं करून देत होते. मात्र शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये उपोषणकर्ता आपल्या दारी हा नवा पॅटर्न जन्माला घातलाय. कन्नड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीबाबत शासनाकडून ठोस मदत मिळावी तसेच तात्काळ सरसकट कर्जमाफी जाहीर करावी या मागणीसाठी कन्नड तहसील कार्यालयासमोर 10 ऑक्टोबरपासून एका व्यक्तीने सुरू केले होते हे बेमुदत उपोषण अखेर 9व्या दिवशी शनिवारी छत्रपती संभाजीनगर येथे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरी जाऊन मागे घेतल्याची अजब घटना समोर आली आहे. यामुळे पालकमंत्री शिरसाट यांना शेतकऱ्यांना भेटण्यासाठी आणि उपोषणस्थळी जाण्यास वेळ नव्हता का असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. कन्नड येथील संदीप विजयकुमार सेठी या व्यक्तीने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पंजाब सरकारप्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्यावी यासह इतर मागण्यांसाठी उपोषण केलं होतं. तहसीलदारांसह अन्य अधिकाऱ्यांनी सेठी यांना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली, परंतु त्यांनी पालकमंत्री संजय शिरसाट जोपर्यंत उपोषणस्थळी येऊन विश्वास देणार नाहीत, आश्वासन देणार नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याची भूमिका घेत सेठी यांनी घेतली होती. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.